उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे.
या ठिकाणी झालेला आहे.
टाळ्यांच्या गजरात शिवरायांचे आठवावे रूप आणि शिवरायांचा आठवावा प्रताप.
किती कजाणिक होतील राजे असंख्य, परीन शिवबा समान होईल या अव.
जर आपला माणूस या नात्याने मी या शिवभूमीमध्ये सर्वप्रथम आपल्या सर्वांचा सर हा सर्वे जगाच्या व्यासपीठाचा आहे. छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेतला, त्यातल्या तीनशे चौऱ्याऐंशी लेण्या माझ्या जुन्नर असणार जुन्नर, त्याचा संवर्धन त्या पैशापेक्षा पर्यटनाचा विकासाचा फंड आणि महाराष्ट्र या शिवभूमीमध्ये आपण शिव या ठिकाणी या शिवभूमीला यावं एवढं काय दिले त्यांनी. छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाचा आशीर्वाद पहिल्याच वर्षी दोन हजार पंधरा सोळाचा मला जाहीरपणे सांगितलं पाहिजे. काय फायदा झाला त्यांच्या बोटाला पकडून गेलो बापट साहेब मुंडेताई. नंतर ही शिवभूमी अष्टविनायक हरी जो मंत्र दिला गेला, अतिशय सुंदर पद्धतीचा हा तालुका. मी तुम्हाला विश्वासाने मला हात जोडून विनंती करायची आहे फक्त आपल्याला महाराष्ट्राच्या पर्यटनामध्ये, देशाच्या पर्यटनामध्ये सन्माननीय खासदार आदर भोसले.
त्यानंतर सन्मान होत आहे पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सत्कार करावा ही आपणास विनंती.
साहेबांचा आपण सन्मान करावा.
सर्वसामान्य जनतेची सेवा केली आहे म्हणून
वरील सर्व मान्यवर.
कार्यक्रमाचे आयोजक शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष विद्यमान आमदार.